चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण वांगे कसे कट करायचे त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. हे अशा पद्धतीने फक्त वांग्याचे दोन भाग करायचे आणि त्याला मधून असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जे चटणी मीठ त्याला लावू ते आतपर्यंत भा मुरलं जाईल. कट करून आपण हे वांगे पाण्यामध्ये ठेवायचे आहे, जेणे ते काळे पडणार नाहीत. इथे मी चार वांगी घेतली आहेत, छान असे कट करून घ्यायचे आहे, मध्यम आकाराची वांगी घ्यायची आहेत. आता आपल्याला ही वांगी करण्याकरिता एक फ्लॅट तवा म्हणजे पसरट भांडं पाहिजे. त्यामध्ये मी इथं चार चमचे तेल घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने वांगी कट केलेली बाजू म्हणजे उलट्या बाजूने आपण भाजून घ्यायची आहेत. वांगी तेलात सोडताच गॅसची फ्लेम मंद करायची आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे. आणि दोन ते तीन मिनटानंतर मंडळी आपण बघायचं आहे, चेक करायचं आहे आपले वांगे व्यवस्थितरित्या भाजली गेली आहेत की नाही. तर अजून भाजली नाही आहेत, पुन्हा झाकण ठेवायचं आहे, दोन मिनटं अजून होऊ द्या. दोन मिनटानंतर आपण मंडळी बघूया की वांगी भाजली गेली आहेत की नाही. तर हे पहा मंडळी, अशा पद्धतीचे आपले वांगे भाजली गेली पाहिजेत, अशी लालसर झाली पाहिजे, म्हणजेच ते बाजू कुरकुरीत होते. पलटी करून घ्यायची आहेत. पलटी केल्यानंतर आपण ह्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहे अशा पद्धतीने. खूप छान अशी टेस्ट येते ह्यामध्ये कढीपत्त्याची, फक्त असेच टाकायचे आहेत. आता आपण ह्यामध्ये फक्त चटणी आणि मीठ इतकंच घालायचं आहे, म्हणजे लाल तिखट आणि मीठ. अशा रीतीने चिमटीने आपण बरोबर व्यवस्थितरित्या एक चिमट वा एक अर्ध्या फोडीला भरपूर होते. सर्व बाजूने सर्व वांग्यावर मीठ घालून झालं की आपण चिमटीनेच अशा पद्धतीने घरात जे लाल तिखट असेल किंवा कांदा लसूण मसाला, लाल तिखट असेल तर तुम्ही यामध्ये गरम मसालासुद्धा घाला, नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरा. खूप अप्रतिम चव येते कांदा लसूण मसाल्याने. सर्व वांग्यावर म्हणजेच लाल तिखट किंवा चटणी घालून झालेली आहे. आता वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर दोन ते तीन मिनटं वाफलू द्यायचं आहे. दोन ते तीन मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असं वांग शिजलेलं आहे आणि अप्रतिम लागतं हे वांग. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा वांगी भाजली गेली आहेत. तर मंडळी तयार आहेत आपले मस्त असे चमचमीत वांग्याचे काप. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर चला तर मग मंडळी वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मस्त अशी ताजी ताजी छोटी छोटी वांगी घेतली आहेत. भरून करायचं म्हटलं की ह्या पद्धतीची मीडियम साईजची वांगी घ्यायची असतात, त्याला मधून कट करून घ्यायचं आहे, म्हणजेच चार भाग करून घ्यायचे आहे. कट करून झाल्या झाल्या मंडळी आपण ही वांगी पाण्यात ठेवायची आहे. सो मंडळी तुम्हाला जर देठ कमी हवं असेल तर तुम्ही याचे देठसुद्धा कापून घेऊ शकता. तर हे आपण कट करून पाण्यात ठेवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. आता आपण ह्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे.
त्यासाठी इथे मी मिक्सर जारमध्ये भरपूर अशी कोथिंबीर, अर्धी वाटी खोबरं, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, बस इतकंच वाटून घ्यायचं आहे. नंतर हा तयार केलेलं वाटण एका ताटात काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यासोबत आपण इथे चार चमचे शेंगदाण्याचे कूट घालणार आहोत. सोबतच इथे दोन चमचे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही जे कोणतं तिखट खात असाल ते घाला आणि एक चमचा गरम मसाला घाला. चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा धने पावडर. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. सोबतच ह्यामध्ये मी अगदी थोडासा कांदा घातलेला आहे. खूप मस्त अशी चव येते मंडळी, एकदा कांदा घालून नक्की ट्राय करा. सोबतच अर्धा चमचा साखर. साखर घातल्याने कोणतीही वांग्याची भाजी करा, थोडीशी साखर घाला, खूप मस्त अशी चव येते. एक चमचा तेल घालायचं, सर्व छानपैकी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण वांगी भरून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण ही वांगी भरून घ्यायची आहे. सर्वांनाच माहिती आहे वांगे कशी भरली जातात, तर सगळ्यांची पद्धत ही वेगळी असते. तुमची पद्धत कशी आहे ही मला नक्की कमेंट करून कळवा आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ती सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे सर्व वांगे भरून झालेली आहेत. आता आपण वांग्याला फोडणी देऊयात. तर इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल जास्त लागत असेल तर थोडं जास्त घाला. अर्धा चमचा जिरे आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. फक्त इतकीच फोडणी द्यायची आहे. उरलेला जो मसाला होता तो ह्यामध्ये मी घालून घेतलेला आहे, म्हणजेच वाटण. एखाद मिनिटभर फक्त मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मंडळी आपण ह्यामध्ये भरून घेतलेली वांगी घालून घ्यायची आहे. त्या अगोदर इथे मी पाव चमचा हिंग घातलेली आहे आणि पाव चमचा हळद. आता हे सर्व छानपैकी मिक्स करायचं आणि वांगी घालून घ्यायची आहेत. सर्व वांगी तेलात सोडल्यानंतर तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला वांगी परतून घ्यायची आहे छानपैकी. जास्तही तेलात वांगी परतायची नाही, नाहीतर वांगं लवकर शिजत नाही. तीन ते चार मिनिटांनंतर आपण ह्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे मंडळी, जेणेकरून भाजीला खूप छान अशी चवही येते आणि भाजीला छान असा कटही येतो. पाणी घालून झाल्यानंतर मस्त अशी एक उकळी येऊन द्यायची आहे. मी थोडं रश्श्याचं कालवण करत आहे. तुम्हाला जर नको असेल रस्सा, कम सुकी भाजी करायची असेल तर तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं. अशा रीतीने झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मस्त असं मंद आचेवर भाजी शिजवायची, जेणेकरून भाजी खूप अशी चविष्ट लागते. तर मंडळी तुम्ही बघू शकता वांगी मस्तपैकी शिजलेली आहेत. तर मला जास्त दाटसर रस्सा नको होता म्हणून मी सैलसर रस्सा केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवा तसा रस्सा करू शकता किंवा सुकीही करू शकता. तर मंडळी तयार आहे आपली मस्त अशी झटपट भरली वांगीची रेसिपी.
मी गावरान पद्धतीची वांगा बटाट्याची भाजी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम वांग बटाट्याची भाजी म्हटलं वांग बटाटा चिरून घेतला पाहिजे. तर इथे मी दोन वांगे आणि दोन बटाटे घेतले आहेत, ते आपण कट करून घेऊया. सर्वप्रथम मी इथं वांगी कापून घेत आहे. वांगी कापून झाल्यानंतर मी बटाटा कापून घेणार आहे, पण इथे मी बटाट्याच्या साली काढणार नाही. बटाट्याच्या सालीसहित वांग बटाटा खूप छान असा अप्रतिम लागतो. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे बटाट्याच्या साली काढून घेऊ शकता. छानपैकी वांग आणि बटाटा चिरून घेऊया. तो वांग बटाटा चिरताना नेहमी पाण्यातच चिरायचं, जेणेकरून ते दोन्ही काळे पडणार नाहीत. तर इथे मी वांगा आणि बटाटा चिरून ऑलरेडी पाण्यातच ठेवला आहे. तर आता आपण भाजी करून घेऊया. तर भाजी करण्यासाठी सर्वप्रथम आपण ह्याच्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणसाठी इथे मी अगदी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी खोबरं आहे. ते छानपैकी खरपूस लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की त्याच कढईमध्ये आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे मी एक छोटासाच कांदा भाजलेला आहे. अगदी थोडासा लसूण म्हणजे पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या, एक इंच आलं आणि एक बारका टोमॅटो, हे सर्व काही छानपैकी परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे अगदी लालसर होईपर्यंत. मसाला व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचा आहे. नंतर काही आपण मसाला भाजणार नाही, आपण भाजी मसाला वरूनच घालणार आहोत, म्हणून मसाला ऑलरेडी इथे ह्याच तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता मंडळी, तर कांद्याला छान असं तेल सुटलेलं आहे. इथे मी भाजीला चव येण्यासाठी दोन तेजपत्तासुद्धा घातलेले आहेत. नाही घातलं तरी काही हरकत नाही. त्यामध्ये मी भाजलेलं खोबरंसुद्धा घालून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. गॅसची फ्लेम बंद करून आपण हे मिश्रण थंड करून त्याचे एक वाटण तयार करून घ्यायचे आहे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपण भाजी करायची आहे. तर इथे मी चार चमचे तेल गरम केलं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेतला आहे, पाव चमचा हिंग, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. कढीपत्ता छान तडतडला की ह्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आपण वांगा बटाटा घालून घ्यायचा आहे. सर्व वांगा बटाटा घालून घ्यायचा आहे, छानपैकी परतायचा आहे. एक ते दोन मिनटं छान हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे आणि पन्नास टक्के वांगा बटाटा आपण असाच तेलामध्ये शिजवायचा आहे. तेलामध्ये शिजल्याने का होतं, भाजीला खूप छान अशी चव येते वांगा बटाट्याला. एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्यामध्ये चवीनुसार म्हणजे भाजीचं जे मीठ घालणार आहोत ते आत्ताच घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ते मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घालून मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर वांग बटाटा शिजू द्यायचा आहे. चार ते पाच मिनटं चार ते पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता मंडळी किती छान असं ते वांग बटाटा शिजलेला आहे. आता पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं त्याला थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे, त्यामध्येच ते वांग बटाटा शिजतं. आता आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते घालून घ्यायचं आहे आणि वरून काही थोडे मसाले घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये आहे एक चमचा धना पावडर, एक चमचा सब्जी मसाला घातलेला आहे आणि दोन चमचे इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाल्यामध्ये सर्व काही गरम मसाले असतात, जेणेकरून आपल्याला काही एक्स्ट्रा मसाले घालायची गरज नसते. आता हे मसाले आणि वाटण वांग बटाट्याला छान असं कोट झालं पाहिजे इतपत मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी फक्त एक वाटी पाणी घातलेलं आहे, तेही गरम आहे, थंड पाणी घालायचं नाही, भाजीला चव येत नाही. गरम पाण्याने खूप छान अशी चव येते भाजीला. आता आपण ह्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचे जाडसर वाटलेले कूट घालून घ्यायचे आहे, ते सुद्धा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करून पुन्हा एकदा झाकण ठेवून उरलेली भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजल्यानंतर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान अशी अप्रतिम दिसत आहे मंडळी. वरून कोथिंबीर घालून घेऊया मस्तपैकी आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. वांग बटाटा शिजलेला आहे मंडळी, तयार झाले आहे आपली वांग बटाट्याची मस्त चमचमीत भाजी. चला तर मग मंडळी वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याचं भरीत म्हणले की वांग्या भरताची वांगी ही आलीच. तर इथे मी दोन भरताची वांगी घेतलेली आहेत, ती अशा रीतीने कट करून घ्यायची आहेत जेणेकरून ते आतपर्यंत भाजली जातील. आता वरून आपण त्याला तेल लावून घ्यायचं आहे अशा रीतीने. तेल लावून झाल्यावर आपण गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे, कारण शहरात आपल्याला कुठेही चूल मिळणार नाही. सो मंडळी जर तुम्ही गावाकडे राहत असाल किंवा तुमच्या घरी चूल असेल तर तुम्ही हे चुलीतच भाजा, खूप अशी अप्रतिम ह्याला चव येते. आता वांगे तर सर्व बाजून भाजलेले दिसत आहेत, तर आपण आता एकदा चेक करून घेऊया की वांगी भाजली आहेत की नाही. अशा पद्धतीने सुईच्या सहाय्याने अशा रीतीने तुम्ही चेक करून घ्यायचं आहे वांगं शिजलं आहे की नाही. तर वांगी शिजले आहेत, आता आपण ही वांगी काढून घेऊया. पुन्हा त्याच जाळीवर दोन टोमॅटो अख्खे त्याला तेल लावून आपण भाजण्याकरिता ठेवायचे आहेत.
अशा रीतीने. तुम्हाला जर टोमॅटो नको असेल तर तुम्ही टोमॅटो इथं स्किपही करू शकता, पण टोमॅटोनं खूप छान अशी मस्त चव येते, तर अजिबात स्किप करू नका मंडळी. पण एखादं कोणी खात नसेल तर तुम्ही इथे टोमॅटो स्किप करू शकता. तर टोमॅटोसुद्धा भाजून झालेले आहेत. आता आपण याची सालं काढून स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि कट करून पाहायचे आहेत आत वांगी किंवा टोमॅटो खराब आहेत की नाही. आणि जर वांग्यामध्ये बिया जास्त असतील तर त्या काढून टाकायच्या आहेत, त्याने भरताला अजिबात चांगली चव येत नाही. सो इथे वांग्यामध्ये बिया होत्या ते आम्ही काढून टाकणार आहे. आपण सर्वप्रथम चेक करून घेऊया. तर बिया काढून घ्यायच्या आहेत. टोमॅटोसुद्धा कट करून बघायचे आहेत, कारण टोमॅटोसुद्धा कधी कधी खराब असतात. हे पहा मंडळी, मस्तच दोन्ही चांगलेच आहेत, अजिबात खराब नाही. आता अशा रीतीने सुरीने कट करायचं आहे किंवा अशा रीतीने चमच्याने किंवा उलथानाने त्याला मॅश करायचं आहे, जेणेकरून ते पूर्णपणे बारीक होईल. तुम्ही बघू शकता मी कशा रीतीने करत आहे ते. आता हे बारीक करून झालेलं आहे. आता आपण वांग्याचं भरीत करण्यासाठी घेऊया. तर इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे, सोबतच दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि भरपूर असा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा पूर्णपणे बारीक चिरायचा आहे, अजिबात मोठा चिरू नका. आता हा कांदा छानपैकी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पूर्णपणे लाल झाला पाहिजे इतपत तो भाजायचा आहे. अशा पद्धतीचा तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचा कांदा भाजून झालेला आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला इथे मी घातलेला आहे. तुम्ही जे कोणतं तिखट खात असाल ते घाला. सोबतच एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद. आता हे मसाले छानपैकी एखाद मिनिटभर तेलात भाजून घ्यायचे आहेत. एखाद मिनिटानंतर आपण जे मॅश केलेलं वांगं आणि टोमॅटो होतं ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, गॅसची फ्लेम लो करा इथे, जेणेकरून खालचे मसाले जळणार नाहीत. छान असं मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तेल जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही इथे तेल घालू शकता. तेल जर जास्त असेल तर वांग्याच्या भरताला खूप छान अशी चव येते. तुम्ही बघू शकता मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर मंद आचेवर पाच ते सहा मिनटं वांगं असंच सोडून द्यायचं आहे, कारण वांगं ऑलरेडी भाजलेलं आहे तर शिजण्याकरिता ठेवायची काही गरज नाही. तर अवघ्या पंधरा मिनिटात तयार झालं आहे आपलं मस्त असं चमचमीत वांग्याचं भरीत.